लौजी गावाजवळ प्रस्तावित डम्पिंग ग्राउंडच्या आरक्षणाला प्रचंड विरोध होत आहे. खोपोली नगर परिषदेत आज झालेल्या सुनावणीत शेकडो नागरिक आणि महिला उपस्थित होते. लौंजी, चिंचवली, सुभाषनगर, श्रीरामनगर, उदयविहार या गावांनी हरकती नोंदवून आरक्षण रद्द करण्याची मागणी केली. नगर रचना विभागाच्या संमतीने नागरिकांच्या भावना ऐकून घेतल्या असून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन निवृत्त सहसंचालक शरद रणदिवे यांनी दिले.
आनंद 4 दिवसापासून मी प्रत्येकांना मी पण वेळ दिला, तुम्ही पण शांततेने सगळं ऐकून घेतलं. आजचा हा प्रमुख तुमचा काय विषय असेल डम्पिंग ग्राउंडचा, डीपीच्या संदर्भातला, तोही आम्ही काही ग्रुपने ऐकावा असं आमचं नियोजन केलं होतं. पण आपल्या सर्व ग्रामस्थांनी आणि सर्वांनी, मान्यवरांनी, खोपोलीकरांनी, महिला वर्गांनी विनंती केली की सरांना बाहेर बोलवून आपण सरांच्या समोर मांडू. प्रत्येकाचं म्हणणं जे लोकांनी सांगितलेलं आहे ते मी ऐकलेलं आहे आणि याच्या अगोदर पण तुम्ही नगरपालिकेला तसं लेखी स्वरूपात दिलेलं आहे. या मुख्य भाग तुमचा खोपोलीचं निसर्ग सौंदर्य टिकावं, रोगराई वाढू नये आणि जे निसर्ग संदर्भ अबाधित राहून या नकाशाच्या संदर्भात सुद्धा जे काही चुकीचं झालं असेल, आपण ग्रामस्थांनी सर्वांनी जे मांडलं ते मांडलं ही गोष्ट आम्ही इथे नोंद करून घेतो आणि घेतलेली आहे. पुन्हा एकदा तुम्ही काही लोकांनी जर सह्या करून निवेदन दिलेलं असेलच, जर काही लोकांचं आणखीन काही अधिकचं म्हणणं असेल तर CO साहेबांच्याकडे किंवा नगरपालिकेकडे द्यावं. त्याचा निश्चित आम्ही कमिटी म्हणून योग्य ते आम्ही त्याचं सकारात्मक काय होण्याच्या दृष्टीतून निश्चित करू. ज्या टंडन कंपनीकडून काही झालेली गोष्टी चुकीच्या असतील ते त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून देऊ. तुमचं म्हणणं जे आहे हे बाबा इथे कसं चुकीचं आहे आणि नागरिकांचं म्हणणं किती व्यथा बरोबर आहे हे त्या कंपनीकडनं झालेली काय चूक असेल हे त्यांनाही कळू द्या आणि त्यांच्याकडनं पण सकारात्मक रिपोर्ट घेऊन याबाबत तुमची जी मागणी आहे शासनाकडे आम्ही नोंद करून पुढे निश्चित त्याचं सकारात्मक होण्याच्या दृष्टीतून विचार करू असं शासनाची कमिटी म्हणून आम्ही आपल्याला सर्व नमूद करतो. Thank you, thank you, thank you.
ला गावकऱ्यांच्या वतीने संपूर्णतः विरोध आहे, परंतु शासनाने त्याची दखल घेतली पाहिजे, यासाठी आम्ही इथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहे. डम्पिंग ग्राउंड सर्वार्थाने सर्वांच्या शासनाने हा जो निर्णय घेतलाय डम्पिंग ग्राउंडचा, त्याच्यामध्ये नागरिक कल्याणाचा विचारच केलेला नाही असं सगळ्यांचं मत आहे.
संतोष यादव,
शासनाने त्याचा विचार केला पाहिजे. हे कुठल्याही आरोग्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने, सर्व दृष्टीने नागरिकांना हानी पोहोचते आहे, पण याची शासनाने दखल घेतली पाहिजे.
बसराज चळवादी, समीर चिमणे, रामपाल सिंग, संतोष गुडपळे, वेदांत गुडपळे, मनोज गायकवाड, धोंडीराम गायकवाड, सदानंद गावडे, काशीनाथ पाटील, चेतन पाटील,
हा निर्णय घेताना शासनाने नागरिक हिताचा विचार केलेला नाहीये असं आमचं सगळ्यांचं मत आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेलो आहे. नागरी वसाहतीपासून 10 ते 15 किलोमीटर दूर अशा अंतरावर असायला पाहिजे.
गंभीर, सुदर्शन गंभीर, अविनाश मराठे, हरिभाऊ मराठे, विजय मराठे, हरिहर त्रिपाठी, एम लोणप्पा.
मग प्रशासनाने हा नागरिकांच्या गावाला लागून असलेल्या ठिकाणी का निर्णय घेतला? हा नागरिकांचा मेन प्रश्न आहे की डम्पिंग ग्राउंडचे जे रूल्स आहेत ते तुम्ही फॉलो केलेलेच नाही. कुठल्याही पद्धतीने हा डम्पिंग ग्राउंड नियमानुसार बसतच नाहीये. मग प्रशासनाने याला संमती दिलीच कशी? हा नागरिकांचा मेन प्रश्न आहे आणि त्याचा उद्रेक म्हणून आज इथे मोठ्या संख्येने नागरिक जमा झालेले आहेत.
इंद्रकुमार,
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आरोग्य आहे. सगळ्यात तुम्ही जो हा निर्णय घेतला हा कुणाला विचारून घेतला?
शबीरा शेख,
आज आम्हाला जो आरोग्याचा जो प्रश्न उद्भवणार आहे, मला सांगा, कोरोना सारख्या महामारीत आम्ही वर आलो आणि आता ही जर ह्याच्यामुळे जर एखादा आम्हाला आजार चालू झाला आमच्या गावात ना, तर लोक आम्हा काय प्रशासन याबाबत जागृत होईल का?
गणेश गायकवाड, संतोष मामुनकर, वृषाली मामुनकर,
लवकर करेल का आमच्यावर? सांगा मला. आधीच तुम्ही सगळ्या बाबतीत लेट आहात. सगळ्यासाठी आमचं लवेजा सगळ्यात माग आहे.
महेश उगले, लता गबाळे, विनोद पवार, अनिल देसाई, नितीन वाडीकर, सुवर्णा मामुनकर, योगेश वालगुले,
आमच्या गावात एक नगरसेवक आता सध्या त्या परिस्थितीला उपस्थित नाहीये, मग आम्ही कुणाजवळ दाब मागणार याच्याबद्दल? हे सगळ्यांना लक्षात यायला पाहिजे ना. आणि सगळ्यात महत्वाचं, आरोग्याच्या बाबतीत आमच्या गावात काही लक्ष दिलं जात नाही, ते तुम्ही द्यावं ही आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे.
संकेत आढळ, संदीप मामुनकर शेळके, गौरव पाटील, ओंकार पाटील, भाईदास पाटील, वळवी
ग्राउंड हा मुळात म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनेच आपल्याला हे खतरनाक ही गोष्ट आहे ना. तुम्ही मला सांगा, जर डम्पिंग ग्राउंड झालं तर हा सगळा त्याचा जो वास, दुर्गंधीमुळे होणारे ज्या आजार उद्भवणार आहे ते कोणाला फेस करावे लागणार?
संभाजी कांबळे, भानुदास हडप, रविप्रकाश त्रिपाठी, महेश घरत, प्रसाद निरवणकर, सुरेखा येणारे, गणेश मालुसरे.
आमच्या मुलांना, आम्हाला फेस करावं लागणार ना, असं आहे. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत डम्पिंग ग्राउंड हटवा, हीच आमची सगळ्यांना प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
सांगायचं झालं तर खोपोली नगरपालिकेचा जो नगर विकास आराखडा आहे त्याबाबत गेल्या वर्षी या ठिकाणी बैठकीचं आयोजन नगरपालिकेकडून करण्यात आलं होतं आणि गेल्या 50 वर्षापासून आमच्या ग्रामस्थांची मागणी होती की बाबा आमचा जो ग्रीन झोनचा पट्टा आहे तो आर झोन करण्यात यावा, रहिवासी झोन करण्यात यावा, कारण की आमच्या गावठाणाचं क्षेत्र फार कमी आहे आणि लोकांना राहण्यासाठी घरे नाहीत, त्याच्यासाठी ही मागणी होती आणि या मागणीसाठी असेच आम्ही या बहुसंख्येने आम्ही या ठिकाणी गेल्या वर्षी उपस्थित होतो आणि आमचं लेखी आणि तोंडी मत त्यांना सांगितलं होतं. सांगण्याप्रमाणे ती मागणी आमची पूर्ण झाली, पण आपण म्हणतो ना दुधामध्ये मिठाचा खडा, त्याप्रमाणे परिस्थिती निर्माण झाली. हा आराखडा जेव्हा 2-3 महिन्यापूर्वी बाहेर हे झाला, प्रसारित झाला, तेव्हा त्या आराखड्यामध्ये आम्हाला दिसून आले की बाबा आपल्या गावाच्या जवळच काही शेतकऱ्यांच्या जमिनीवरती डम्पिंग झोन पडलेला आहे. तर ह्याबाबत आम्ही कायदे तज्ञांचा सल्ला घेतला की बाबा अशा प्रकारचा झोन आमच्या इथे पडलेला आहे, तर आपल्याला काय करता येईल. नंतर काही दिवसापूर्वी नगरपालिकेने याबाबत आमच्याकडे हरकती मागवल्या होत्या आणि आम्ही लेखी हरकत आम्ही सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेतला की आमच्या भागातील उदयविहार, श्रीरामनगर, डीपी रोड आणि त्याचबरोबर लवेज हे सगळ्या गावातील जे ग्रामस्थ आम्ही एकवटलो, आम्ही एक बैठक घेतली, बाबा याबाबत आपण काय करायचं. तर आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आपण सर्व ग्रामस्थांनी मिळून याला आपण लढा देऊया आणि त्या पद्धतीचा आम्ही वकील तज्ञांचा सल्ला घेऊन तसं हरकतीचं पत्र आम्ही या नगरपालिकेमध्ये बहुसंख्य असं उपस्थित राहून जमा केलं आणि त्याबाबत 4 दिवसापूर्वी आम्हाला पत्र आलं की आपल्याला सुनावणीसाठी यायचं आहे. पुन्हा आम्ही या संदर्भात बैठक घेऊन ग्रामस्थांनी ठरवलं की आपल्याला हा जो मुद्दा आहे डम्पिंग ग्राउंडचा हा अतिशय भयानक मुद्दा आहे आणि या बाजून खूप आपल्या जी आजूबाजूची लोकवस्ती याला त्रास होणार आहे. आपण विचार केला असता तर डम्पिंग ग्राउंडला विरोध आमचा कशासाठी आहे, तर हे डम्पिंग ग्राउंड अतिशय चुकीच्या पद्धतीचं आहे. त्याबद्दलची माहिती सगळे आम्ही लेखी स्वरूपात नगरपालिका प्रशासनाला दिलेली आहे. ती माहिती तुम्हाला आम्ही पाहिजे तर आम्ही पत्र तुम्हाला देतोय. कारण की महत्वाचा मुद्दा म्हणजे हे डम्पिंग ग्राउंड आहे ते शाळेच्या बाजूला आहे. JCM school 47 years म्हणजे 47 वर्ष या शाळेला झालेले आहे आणि याला लागूनच हे डम्पिंग ग्राउंड आहे. त्याच्यानंतर सुभाषनगर लोकवस्ती 2-3 हजार लोकवस्तीचं गाव त्या ठिकाणी आहे, अनेक मंदिरं त्या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे पुरातन विहीर आहे, लवजी रेल्वे स्टेशन आहे. त्याचप्रमाणे नवीन जो विकसित होणारा आपण म्हणतो दुसरी खोपोली डीपी रोडचा परिसर आहे, त्या ठिकाणी 6 ते 7 हजार लोकवस्तीची लोक त्या ठिकाणी राहतात. त्या सर्वांचा याचा या डम्पिंग ग्राउंडचा नक्कीच इफेक्ट या सर्व लोकांना पडणार आहे. आणि आता आम्ही तुम्ही पाहिलं असेल पत्रकार बंधूंनी, आम्ही सुनावणी दरम्यान काही प्रश्न साहेबांना केले तर त्याचं उत्तर सुद्धा आम्हाला मिळालं नाही. आम्ही साहेबांना प्रश्न केला होता की साहेब हा डम्पिंग ग्राउंडचे काही निकष असतात, नियम असतात, तर ह्या नियमाचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या, पण कोणता एक सुद्धा नियम या डम्पिंग ग्राउंडला लागत नाहीये. आणि त्यात मूळ मुद्दा असा की जे पूर्वीचं डम्पिंग ग्राउंड आहे त्या ठिकाणी प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे. आज 30 ते 40 कोटी रुपये खर्च केला आणि त्या ठिकाणी कचरा प्रक्रिया करण्यासाठी मशिनरी सुद्धा आहेत. तरी सुद्धा हे नवीन डम्पिंग ग्राउंडची सध्या तरी या शहराला 35 ते 30 वर्ष आवश्यकता भासणार नाही. तरी पण आमच्याच शेतकऱ्यांवरती ग्रामस्थांनी 8 ते 10 एकरवरती हे डम्पिंग ग्राउंड टाकले, आज त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. जर या ठिकाणी कोणताही दुसरा झोन असता त्या ठिकाणी तर आम्ही ह्याला विरोध केला नसता, ठीक आहे बाबा विकासाचा प्रश्न आहे, पण अशा प्रकारचा जर चुकीच्या ठिकाणी झोन टाकल्यानंतर डम्पिंग ग्राउंडचा तर याचा आमच्या पुढच्या पिढीला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे सर्व आम्ही ग्रामस्थ एकवटून याबाबत लढा देण्याचा प्रयत्न केला आणि तो लढा यशस्वी होणारच आहे. आणि जर हा लढा या ठिकाणी याची दाद प्रशासनाने घेतली नाही तर आम्ही पुढची तयारी सुद्धा केलेली आहे. त्याबाबत आम्ही कायदे तज्ञांचा सल्ला सुद्धा घेत आहे. जर याबाबत हा लढा इथे थांबणार नाही, जर आता काही दिवसामध्ये हा नवीन नकाशा येईल त्यामध्ये जर हे आरक्षण उठलं नाही तर सर्व ग्रामस्थ एकवटून आम्ही उपोषण आंदोलन ह्या गोष्टी करणार आहोत. त्याच्यानंतर हायकोर्टात जाण्याची सुद्धा तयारी आम्ही केलेली आहे. आणि हा फक्त विषय हा एका दोघांचा नसून हा सर्व ग्रामस्थांनी एकवटून केलेला विषय आहे. त्याच्या आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल की महिलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात होती, अनेक शाळकरी विद्यार्थी सुद्धा होते.
काल सीओ साहेब मला काल बोलले की याबाबत तुम्ही जरा लोक कमी घेऊन या, पण लोकांची मानसिकता नाहीये, कारण त्या ठिकाणी जागा सुद्धा अपुरी होती. तरी पण ग्रामस्थांनी अतिशय शांतपणे आपले मुद्दे मांडले आणि आम्ही ग्रामस्थांना सूचना केल्या होत्या की आपल्याला फक्त आपल्या सुनावणी दरम्यान आपले जे मुद्दे ते मांडायचे आहेत. आणि पत्रकार बंधूंनी सुद्धा पाहिलं असेल, व्यवस्थित अतिशय वेगवेगळे मुद्दे आमच्या महिलांनी, तरुणांनी आणि ज्येष्ठ ग्रामस्थांनी मांडले. आणि नक्कीच पत्रकार बंधूंनी सुद्धा या गोष्टीचा पेपरच्या न्यूज दरम्यान किंवा इतर याच्याबाबत आमच्या ह्याला विरोध दर्शवावा आणि नक्कीच.